चला मित्रांनो, आपण आज पावभाजी बनवूया. आज मी तुम्हाला पावभाजीची रेसिपी सांगणार आहे. आपण पावभाजीसाठी घेतलेले सामग्री: एक रात्री भिजवलेले एक वाटी वटाणे, एक बटाटा, एक बीट, 2 मिरच्या हिरव्या आणि शिमला मिरची एक, पत्तागोबी अर्धा पाव आणि फुलगोबी अर्धा पाव. आता पावभाजीसाठी घेतलेला मसाला: 2 चमचे धने पावडर, 2 चमचे पावभाजी मसाला, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे बेडगी मिरची तिखट आणि चवीपुरतं मीठ आणि दुधाची मलाई. ही बेडगी मिरची आपण लाल लालसर कलर येण्यासाठी टाकणार आहोत. आता आपण घेतलेली सामग्री कुकरमध्ये सर्व शिजून घेणार आहोत. अर्धा लिटर पाणी घेणार आहोत. आता आपण फुलगोबी आणि पत्तागोबी पूर्ण पाण्यात टाकून देणार आहोत शिजवण्यासाठी. आता आपण शिमला मिरची, एक बटाटा, 2 मिरची आणि एक बीट शिजवण्यासाठी टाकणार आहोत. आता आपण शिजवण्यासाठी वटाणे टाकून घेणार आहोत. आता आपण 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. पावभाजीची ग्रेव्ही तयार करण्यासाठी 3 कांदे, 2 टोमॅटो, थोडा अद्रक लसणाची पेस्ट. पावभाजीसाठी पेस्ट आपण एकत्र न करता वेगळी वेगळी काढणार आहोत. यामध्ये आपण पहिली कांद्याची पेस्ट काढून घेणार आहोत. आता आपली कांद्याची पेस्ट तयार आहे, एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण फक्त टोमॅटोची पेस्ट काढून घेणार आहोत. आता आपली टोमॅटोची पेस्ट तयार आहे, दुसऱ्या एका वाटीत काढून घेणार आहोत. आता आपण लसण आणि अद्रक याची पेस्ट काढून घेणार आहोत. आता आपली लसण आणि अद्रकची पेस्ट तयार आहे, एका ताटलीत काढून घेणार आहोत. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या 4 ते 5 झालेल्या आहेत. आपली भाजी शिजून तयार आहे. आता आपली भाजी पूर्ण शिजून तयार झालेली आहे. आपण याची आता स्मॅश करून घेणार आहोत. ही भाजी पूर्णपणे ग्रेव्ही होईपर्यंत स्मॅश करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये न काढता अशी स्मॅश करून घेणार आहोत. भाजीला आपल्या बीट टाकला असल्यामुळे चांगलं स्मॅश झाल्यानंतर भाजीला चांगला कलर सुटतो.
आता आपण कांद्याची पेस्ट तळून घेणार आहोत. कांदा लाल होईपर्यंत परतून घेणार आहोत. आता आपला कांदा लालसर झालेला आहे. आपण त्यात आता लसणाची पेस्ट टाकणार आहोत. तेलामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण त्याला तेल सुटेपर्यंत झाकून ठेवणार आहोत. भाजीला तेल सुटलेलं आहे, आपण त्याचं झाकण काढून घेणार आहोत. आता आपली ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. आता आपण त्यात मसाले टाकणार आहोत. अर्धी वाटी धने पावडर टाकणार आहोत. 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत. 2 चमचे ब्याडगी मिरची टाकणार आहोत. आता आपण अर्धी वाटी पावभाजी मसाला टाकणार आहोत. आता आपण सर्व चांगले परतून घेणार आहोत. आता आपण याच्यात 2 चमचे चवीनुसार मीठ टाकणार आहोत. याला आपण आता परत परतून घेणार आहोत. याला आपण आता मलाई टाकणार आहोत 1 वाटी. आपण चांगली परतून घेणार आहोत. मध्ये आपण आता शाबीत शिजवलेले वाटाणे टाकणार आहोत. ते सर्व आपण आता परतून घेणार आहोत. भाजीची ग्रेव्ही पातळ करण्यासाठी एक मोठी वाटी गरम पाणी टाकणार आहोत. ही सर्व ग्रेव्ही आपण मसाल्यामध्ये टाकून देणार आहोत. आपण आता सर्व मसाले आणि ग्रेव्ही मिक्स करून घेणार आहोत. आता आपण भाजीमध्ये 1 वाटी परत मलाई टाकणार आहोत. पण ती पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. तेल येईपर्यंत थोडं झाकून ठेवणार आहोत. आता आपल्या भाजीला तेल आलेलं आहे. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण तोपर्यंत पाव भाजून घेणार आहोत. पावला आता आपण दोन्ही बाजूला लोणी लावून घेणार आहोत. आता तव्यावर भाजून घेणार आहोत.
आता आपण पाव काळे न करता कमी गॅसवर भाजून घेणार आहोत. मित्रांनो, तुमची भाजी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा.